अक्षता, अं, जरा मोबाईल दे ना, गाणे ऐकत जाऊ मस्तपैकी.
मिनिट.
दे. तिचा पासवर्ड काय?
माझी बर्थ डेट.
अं, अं, राहू दे, आपण अं, असेच बोलत चालत जाऊया.
माझी बर्थ डेट काय?
नाही नाही, अरे बोलत चालत जाऊया, मस्त प्रवास मजेशीर होईल.
नाही, तू माझी बर्थ डेट काय ते सांग. नाही, माझी बर्थ डेट काय ते सांग तू. घे तुझ्या मुलाला आणि तूच जा, मी चालली.
मित्रांनो, म्हणून सांगतो, बायकोची बर्थडेट जरूर लक्षात ठेवा, नाहीतर असे कांड होतात. चला जाऊया आता पुढच्या प्रवासाला. तर हे सर्व अख्ख्या रस्त्यात ऐकायचं आहे मला. चला भेटू पुन्हा एकदा. हल्लीचे पुरुष, नव्वद टक्के पुरुष बायकांना घाबरतात. म्हणायला गेलं तर बाहेर असे शेर वाघासारखे बिहेव करतात, पण घरी एकदम मांजरीसारखे असतात.
काय करतोयस? कपड्याची घडी घाल ना.
घालतो. हिला कोण समजवेल? एक कपड्याची घडी वा पुन्हा पुन्हा घडी घडी घालून जर घडी मोडूनच घालायची आहे तर ही काय को घडी घडी घालणे की घडी.
काय बोललास?
नाही नाही, करतो करतो.
कपड्याची घडी करून झाली असेल ना तर युवांशला जरा झोका पण दे.
तुम्हाला कळलंच असेल, मी जरा पण घाबरत नाही बायकोला, थोडासा भीतो एवढंच. चला भेटू पुन्हा एकदा. अक्षता, आज काय भाजी काय बनवायला लागली?
बोल.
हा,
वांग बटाटा.
वांगा बटाटा. मस्त भजी वगैरे बनवलीस. आज वातावरण किती भारी आहे बघ, जबरदस्त.
हो हो, सगळ्या भज्या बनवते मी. कांदा, बटाटा, टोमॅटो, मेथी.
एवढं सर्व बनवत आहे, पतवडी वगैरे पण बनवलीस ते किती भारी झालं असतं.
नाही नाही, बनवते ना.
हम्म,
हे काय सगळं त्याच्यासाठीच तर रेडी करते मी.
हा ना, मग त्यासोबत चहा बिहा पण भेटला असता तर.
हो हो हो, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक, अजून काय हवं आहे का?
आयला, आज तो काय मजाक मजाकच्या मूडमध्ये आहे का?
तू काय करतोयस मग?
याला बोलतात नेहले पे दहला. काय म्हणता, तुमचं काय मत आहे यावरती?
बाजू हो.
अक्षता, हा एवढा नट्टापट्टा का केलाय?
मग काय करणार? लग्न झालंय हे दाखवण्यासाठी आम्हाला बांगड्या, मंगळसूत्र, टिकली हे सर्व घालावं लागतं. तेव्हा आम्हाला तेव्हा कळतं की आमचं लग्न झालंय. तुम्हाला काय करावं लागतं?
आम्हाला काहीच करायला लागत नाही. आमचा असा पडलेला चेहराच सर्व सांगून जातो.
राहू दे, राहू दे, चल आता लवकर, उशीर होतोय.
क्या हुआ?
कंटाळा आलाय मला ह्या कामाचा. रोज भांडी घासायची, कपडे धुवायचे, जेवण बनवायचं. आता ह्या गोष्टीचा मला पगार पाहिजे.
ठीक आहे, तसं पण करता येईल. पण समजा जर भांडी घासताना कप फुटला, जेवण बनवताना भाजी जळाली, तर लगेच नवीन कामगार नेमण्यात येईल. काय पटेल तुला?